आमचा अर्थसंकल्प ज्यांनी जाहीर केला ते काहीतरी दिवसांपूर्वी म्हणत होते की phd करून तुम्ही काय दिवे लावले. बरोबर आहे, धरणात मुतणाऱ्यांना पीएचडीचं महत्त्व काय माहिती.
वेध पाहून करा कदाचित अजितदादांनी जाहीर केला असेल की युपी बिहारमध्ये Maharashtra सदन करावं, कारण उद्याच्याला भविष्यात आमच्या पुढच्या पिढीला युपी बिहारला रोजगारासाठी जावं लागेल आणि त्याची राहायची सोय होईल. नोकरदार वर्ग म्हणतो की शेतकरी वर्ग टॅक्स भरत नाही. अहो, शेतकरी वर्ग जेवढा टॅक्स भरतो तो कोणीही शेतकरी वर्गावर टॅक्स तुम्ही सुद्धा भरत नाही. हा शेतकरी वर्ग डायरेक्टली इनडायरेक्टली टॅक्स भरत असेल, त्याच शेतकरी वर्गाच्या मालाला कोणत्याही प्रकारे नाव भाव भेटला नाहीये.
Maharashtra राज्याचं अंतरिम अर्थसंकल्प जे आहे अजित पवारांनी आज विधानसभेमध्ये मांडलेला आहे. या अर्थसंकल्पा अर्थसंकल्पनातून Maharashtra ला नेमकं काय भेटलं या सगळ्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सागर अलकुंटे आपणा सर्वांचं Max Maharashtra मध्ये स्वागत करतो. काही जे श- तरुण आहेत ते आपल्यासोबत आहेत, काही शिक्षण घेत आहेत, काही शैक्षणिक क्षेत्रामध्ये विद्यार्थी संघटनेबरोबर काम करत आहेत. आज जे अर्थसंकल्प मांडण्यात आलेला आहे, अंतरिम अर्थसंकल्प, त्याच्यामधून मोठ्या घोषणांचा पाऊस झालेला आहे, मात्र यातून काय मिळालंय का नक्की?
सगळ्यात पहिले पहिले आम्हाला Maharashtra चा जो अर्थसंकल्प आज जाहीर झाला, आमचे अर्थमंत्री ajit pawar यांनी तो जाहीर केला, त्यामध्ये एक प्रश्न त्यांना आम्हाला असा विचारावा असा वाटतो की शैक्षणिकदृष्ट्या यामध्ये काही आहे का, याचं उत्तर तुम्ही आम्हाला द्या. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा, त्यांनी अशी घोषणा केली की Maharashtra भवन हे अयोध्येमध्ये उभं राहणार आहे, त्याची खरोखर Maharashtra ला आवश्यकता आहे का? Maharashtra चा पैसा Maharashtra त खर्च करा ना, इथल्या स्थानिक लोकांवरती खर्च करा ना. अयोध्येमध्ये आम्हाला Maharashtra भवन उभं राहून आम्हाला काही मिळणार नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की या अर्थसंकल्प सादर करत असताना यांच्याच मंत्रिमंडळातले मंत्री आता काहीतरी महिन्यापूर्वी त्यांनी घोषणा केली होती की जुलै महिन्यापासून स्त्रियांना, मुलींना उच्च शिक्षण मोफत दिलं जाणार आहे. मग त्याची यामध्ये कुठे आहे माहिती, कुठे आहे? तुम्ही फक्त टीव्हीवरती येत आहे, घोषणा देत आहे, पण या सगळ्या गोष्टी फील्डवरती होत नाहीये. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की जो पैसा Maharashtra तनं Maharashtra तल्या लोकांच्या करातून वसूल केला जातोय तो त्यांच्यासाठीच वापरला जातोय का? आम्ही रस्ते मोठमोठे बांधू, पण त्या रस्त्यांमध्ये खड्डे कधी पडतील, किती पडतील याची मोजणी आहे का तुमच्याकडे? रस्ते तयार करणारे कोण, तर तुमचेच लोक. कॉन्ट्रॅक्ट घेणारे कोण, तर तुमचेच लोक. या सगळ्या गोष्टी शासनाने लक्षात घेणं गरजेचं आहे आणि आम नागरिकांनी तर शंभर टक्के लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि विद्यार्थ्यांच्या बाबतीत आणि शिक्षणाच्या बाबतीत तर यांनी कुठल्याच पद्धतीचा विचार केलेला या ठिकाणी दिसत नाही. सगळा पैसा नको त्या गोष्टीमध्ये खर्च झाला. हे जे सरकार आहे ते सरकार असं म्हणते की आम्ही महिलांना हाफ तिकीट दिलेलं आहे, एस टीमध्ये असेल, महामंडळाच्या एस टीमध्ये असतील, ते महिलांना वर्षाला एक साडी मोफत देण्याची घोषणा करताय, ते पण अंत्योदय कार्ड धारकांना. मस्तपैकी शासनाने आम्हाला नागरिकांना चुना लावण्याचं काम केलेलं आहे असं या ठिकाणी मी म्हणतो की तुमच्या राज्यामध्ये, तुमच्या सरकारामध्ये एक महिला तिच्या स्वकमाईवरती एक साडी विकत घेऊ शकत नाही, तुम्हाला मोफत द्यावी लागते, हे तुमचं अपयश आहे, हे मान्य केलं पाहिजे तुम्ही.
या गोष्टींवरती खरं तर पैसा खर्च करण्याच्या शासनाला अजिबात गरज नाही आणि राज्याला असंही वाटतही नाही. मोफत देण्याचा प्रश्नच येत नाही. तुम्ही रोज एकीकडे तुम्ही म्हणताय आम्ही रोजगाराची भाषा करू, दुसरीकडे तुम्ही म्हणताय आम्ही मोफत गोष्टी देऊ. तो माणूस जर का शंभर रुपये दोनशे रुपये स्वतःवरती खर्च करू शकत नसेल तर तुम्ही कुठलं शासन निर्माण केलंय? या सगळ्या गोष्टींचा विचार या ठिकाणी आम्हाला जाणवतो.
मोठमोठ्या ज्या घोषणा आहेत त्या या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेल्या आहेत. मात्र रोजगाराला धरून काही ठोस जे उपाययोजना आहेत त्या या अर्थसंकल्पातून तरुणांना रोजगार निर्मितीच्या संदर्भामध्ये काही मिळाले का?
खरं तर आजचा अर्थसंकल्प अर्थमंत्री ajit pawar यांनी सादर केला. हा फसवा अर्थसंकल्प आहे. निवडणुकीच्या दृष्टिकोनातून मोठमोठ्या घोषणांची खैरात करून मतं लाटण्यासाठीचा अर्थसंकल्प हा सादर करण्यात आलेला आहे. याच्यामधून ज्या घोषणा केलेल्या आहेत ह्या खरंच अंमलात येणार आहेत का, पूर्णत्वास जाणार आहेत का, हा खरं तर प्रश्नच आहे. कारण नवीन सरकार येईल ते पूर्ण करेल का न करेल हा प्रश्न अनुत्तरित अनुत्तरित असताना हा अर्थसंकल्प मांडला जातोय. काही घोषणांचं स्वागत आहे, परंतु हा सरळ सरळ फसवा अर्थसंकल्प आहे. शेती असेल, शैक्षणिक असेल, या बाबींमध्ये कुठल्या प्रकारची भरीव तरतूद न करणारा असा हा अर्थसंकल्प अर्थमंत्री ajit dada pawar यांनी सादर केला आहे. एवढंच माझं म्हणणं आहे.
एकंदरीत शेतीविषयक ज्या आहेत त्या देखील काही घोषणा ज्या आहेत अजित पवारांकडून करण्यात आलेल्या आहेत. मात्र काय वाटतंय शेतकऱ्यांना या विषयातून न्याय मिळणार का? कारण का शेती हा विषय दर अर्थसंकल्पामध्ये येतोच प्रामुख्यानं. त्या उपाययोजना जर का झाल्या असत्या पूर्वीच तर आज पुन्हा अर्थसंकल्पामध्ये शेतीची तरतूद करावी लागते का?
कोणतंही सरकार आलं तरी वर्षानुवर्षे सरकार हा शेतकऱ्यांना फसवतच असतं. आजचा जो अर्थसंकल्प ajit dada pawar यांनी विधानसभेमध्ये जाहीर केला, त्या अर्थसंकल्पाचा जाहीर केल्यानंतर असं वाटतं की कुठेतरी निवडणूक जवळ आलेली आहे आणि हा अर्थसंकल्प आमच्या पुढे मांडला गेलेला आहे. कारण अर्थसंकल्पामध्ये फक्त घोषणा केल्या जातात. मागच्या वर्षीचा जो अर्थसंकल्प आहे त्या अर्थ अर्थसंकल्पामध्ये फक्त एकोणपन्नास टक्के अर्थसंकल्पामधले जे काही बजेटमधली अमाऊंट आहे ती खर्च झालेली आहे आणि एकावन्न टक्के ही खर्च न झालेली आहे. फक्त घोषणा केलेल्या आहेत. त्या घोषणा होतात, त्या घोषणा खाली खालीपर्यंत जातात का, तर जात नाहीत. तर ह्या घोषणा कुठंतरी आपल्या थांबवल्या, ह्या घोषणा कुठंतरी आपण करतोय त्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचतायत का, ह्या पोहोचत नाहीत. आज पाहतोय दोन हजार आता सध्याच्या परिस्थितीला जो जरांगे पाटलांचा जो मराठा आरक्षणासंदर्भामध्ये मुद्दा चालू आहे, दोन हजार एकोणीस ते चोवीस चोवीस पर्यंत आतापर्यंत आत्महत्याचा ज्यावेळेस रेशो काढला जातो त्यावेळेस चौऱ्याण्णव टक्के ह्या मराठा समाजाच्या आत्महत्या सध्याच्या परिस्थितीला दोन हजार एकोणीस ते चोवीस पर्यंत झालेल्या आहेत. म्हणजे शंभरपैकी चौऱ्याण्णव ह्या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत. तर माझं म्हणणं आहे की शेतकऱ्याला जात नसते कोणतीही, परंतु यामध्ये आत्महत्या का होत आहेत? मागच्या चार वर्षापासून दोन हजार अठरा एकोणीसला चोवीस टक्के दरवर्षी आत्महत्या होत होत्या, यावेळेस चौऱ्याण्णव टक्के कशा गेल्या? म्हणजे आत्महत्या वाढण्याचं कारण एकच आहे की सरकार पोकळ घोषणा करतं. ह्या पोकळ घोषणा कुठंतरी थांबवल्या पाहिजे आणि शेतकऱ्यांना उपयोगी होणाऱ्या घोषणा केल्या पाहिजे. आज अयोध्येमध्ये होणारं जे अर्थ अयोध्येमध्ये जे होणार आहे Maharashtra सदन ते झालं पाहिजे, परंतु विद्यार्थ्यांना पुण्यासारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या ठिकाणी वसतिगृह सुद्धा राहण्यासाठी झाले पाहिजे, त्यांचे खाण्याची व्यवस्था झाली पाहिजे. ह्या शैक्षणिक शैक्षणिक मुद्द्यावरती अजित पवारांनी काय घोषणा केल्या, रोजगारासंदर्भामध्ये काय घोषणा केल्या, किती रोजगार वाढणार आहे या संदर्भामध्ये कोणत्याही प्रकारच्या घोषणा केल्या नाहीये. बुलेट ट्रेनचा अजितदादांनी सांगितलं की पूर्णत्वास होण्यात आलेली आहे. मी काय म्हणतो, बुलेट ट्रेन जसं की मुंबई टू नांदेड का होऊ शकत नाही, मुंबई ते नागपूर का होऊ शकत नाही, मुंबई ते कोल्हापूर का होऊ शकत नाही, अहमदाबाद टू मुंबई का होतीये? का Maharashtra तला माणूस मुंबईला जाणार नाही का? फक्त अहमदाबादलाच माणूस मुंबईमध्ये व्यापार करण्यासाठी येणार का? अहमदाबाद अहमदाबाद गुजरातचाच माणूस तिथं शिकण्यासाठी येणार का? Maharashtra तला विद्यार्थी कमी वेळेमध्ये नाही जाऊ शक का शक जाऊ शकणार नाही? ह्या ज्या घोषणा केलेल्या आहेत सरकारनं आणि हे जे काही अर्थसंकल्प किंवा हे जे खर्च करत आहे तर हे शेतकऱ्यांच्या मड्यावरचं लोणी खाण्याचं काम करत आहे. विद्यार्थ्यांना हे कोणत्याही प्रकारचं गृहीत धरलं जात आहे आणि विद्यार्थ्यांना टांगतीत विद्यार्थ्यांना यांनी वाऱ्यावर ते सोडले. रोजगाराच्या बाबतीत आपण पाहतोय कोणत्याही प्रकारचा ठोस निर्णय रोजगाराबाबत सरकारनं घेतलेला नाहीये. आता सध्याची परिस्थिती पाहतो आपण, प्रचंड प्रमाणामध्ये एज्युकेशन चांगलं करून बाहेर मुलं पडतायत, पण त्यांच्या पुढे रोजगाराच्या संधी उपलब्ध नसल्यामुळं प्रचंड अस्वस्थता विद्यार्थी वर्गामध्ये असेल किंवा रोजगाराबाबतीत आहे. तर ह्या अर्थसंकल्पाने एक नागरिक म्हणून माझं एकच म्हणणं आहे की हे जे फसवे अर्थसंकल्प आहेत ते सादर करण्यापेक्षा तुम्ही ठोस काहीतरी काम केलं पाहिजे. अजितदादा, तुम्ही फक्त आतापर्यंत आम्ही तुम्हाला समजत होतो की तुम्ही काम करणारे आहात, पण आजचा अर्थसंकल्प पाहता असं लक्षात आलं की अजितदादा तुमच्या कुठं तुमच्या सुद्धा कुठंतरी मागून बुडबुडा सुद्धा निघतो असं आम्हाला ह्या अर्थसंकल्पातून दिसलेलं आहे. आणि हा अर्थसंकल्प सरळ सरळ हा इलेक्शनच्या दृष्टीनं केलेला फसवा अर्थसंकल्प आहे. मागच्या वर्षीचे तुम्ही एकावन्न टक्के का खर्च केले नाहीत ह्याबाबत सुद्धा तुम्ही नाही ना सविस्तर माहिती दिली पाहिजे. फक्त तुम्ही अर्थसंकल्प जाहीर करता, खर्च का करत नाही?
अर्थसंकल्प नुसतं तुम्ही जाहीर करता, खर्च का करत नाही? हा अर्थसंकल्प म्हणजे येत्या इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर जो आहे दिलेली आश्वासनं आहेत असा आरोप आहे. एकोणीस हजार पाचशे कोटी रुपयांची जी तरतूद आहे ते एकंदरीत बांधकाम व्यवसायासाठी वगैरे करणार अशा पद्धतीची जी घोषणा आहे, या सगळ्या गोष्टींकडे आणि इतरही या अर्थसंकल्पाच्या गोष्टींकडे कसं पाहतो?
एक गोष्ट लक्षात घ्या की एकोणीस हजार पाचशे जे कोटी तुम्ही बांधकाम क्षेत्रासाठी देण्याचं मंजूर करताय, पण मागच्या पाच वर्षापासून जे काही बिल्डर लॉबी झोपलेली आहे त्या बिल्डर लॉबीला झोपवण्याचं काम हे फक्त Maharashtra शासनाने केलेलं आहे, या राज्यकर्त्यांनी केलेलं आहे हे दिसून येतं. आणि हा budget नसून फक्त हा बजेटसाठी मी एक वाक्य म्हणेल की हे budget फक्त Maharashtra की budget भूखी, Maharashtra की budget झूठी है और देश Maharashtra की जनता भूखी है. आणि बिल्डर लॉबी अक्षरशः झोपलेली आहे. कुठेही रोजगार नाही आहे, कुठेही काम नाही आहे, या कामावरती, रोजगारावरती, शिक्षणावरती कुठेही बोललं जात नाही आहे. फक्त हा budget फक्त Maharashtra च्या जनतेच्या जे कर भरणारे लोक आहे त्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम हे Maharashtra शासनाने आज केलेलं आहे, हे स्पष्ट दिसून येते. जसं केंद्र सरकारनं केंद्र सरकारने लोकसभेचा निवडणूक गृहीत धरून जसं राम राम मंदिराचं उद्घाटन केलं त्याचप्रमाणे हे काही जे काही ह्या पक्षातून त्या पक्षातून पळून आलेले हे जे काही नेते मंडळी आहे या सगळ्या मंडळांनी एकत्र येऊन ह्या Maharashtra च्या जनतेच्या तोंडावरती अक्षरशः पाणी नाही, पाणीचा कॅन पुसलेला आहे. हे Maharashtra जनता हे येडी आहे, हे अक्षरशः मतदान करतं. आम्ही हे मतदान करणारे आम्ही येडे आहेत, आम्ही असं मान्य करतो. आणि ह्या प ह्या बजेटचं कुठल्याही कुठल्या बेरोजगाराला, कुठल्याही विद्यार्थ्याला, कुठल्याही सर्वसामान्य जो कर भरतोय त्याचा कुठलाही उपयोग नाही आहे. आणि हे Maharashtra शासनाने लक्षात घ्यावं, कुठंतरी आपण काहीतरी ह्या या येड्या मतदारांना काहीतरी द्यावं अशी मी हात जोडून मतदार राजकारण्यांना विनंती करतो. त्या देण्याचं काम आपण करा. हे कुठेतरी तोंडाला पाणी पुसायचं, शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसायचं, विद्यार्थ्यांच्या तोंडाला पाणी पुसायचं, बेरोजगारांच्या तोंडाला पाणी पुसायचं, जे काही इथले जे काही व्यावसायिक बांधव आहेत त्यांच्या तोंडाला पाणी पुसायचं, हे काम राज्य शासनाने करू नये. कुठेतरी हा जुमला जो बजेटचा जुमला आहे तो जुमला कुठेतरी Maharashtra च्या माथावरती मारू नका, एवढंच विनंती करतो. ह्या बजेटमधून काही सिद्ध होणार नाही, काहीतरी आपण या जनतेसाठी काहीतरी करा, एवढंच विनंती करतो.
budget म्हणजे हा एक जुमला आहे, Maharashtra तल्या जनतेच्या तोंडाला पाणी पुसण्याचा कार्यक्रम आहे असं स्पष्ट मत जे आहे त्यांनी व्यक्त केलेले आहे. Maharashtra मध्ये शिक्षणाची जी परिस्थिती आहे त्याच्यावर तू मगाशी बोलत होतास आणि Maharashtra च्या काही आठवड्यापूर्वीच्या बातम्या आहेत की विद्यार्थिनींना जे आहे शिक्षण फ्री करणारे अशा पद्धतीच्या बातम्या आल्या, पण मात्र त्याची काही तरतूद नाहीये. अयोध्येमध्ये जे आहे Maharashtra सदन, Maharashtra भवन बांधण्यात येणार आहे, त्याच्यावर तू टिप्पणी केलेली, काय वाटतं तुला या सगळ्या संदर्भामध्ये पुन्हा वेगळ्या पद्धतीने?
बघा, या ठिकाणी एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घेणे गरजेचं आहे. जी जी लोक या चॅनलच्या माध्यमातून आम्हाला ऐकत असतील, तर या शासनाने शिक्षणाच्या बाबतीत कुठलाही खर्च केलेलाच नाही आणि शिक्षणाचं महत्त्व यांना माहितीच नाही. आमचा अर्थसंकल्प ज्यांनी जाहीर केला ते काहीतरी दिवसांपूर्वी म्हणत होते की phd करून तुम्ही काय दिवे लावले. बरोबर आहे, धरणात मुक्तारांना पीएचडीचं महत्त्व काय माहिती, हे पण आम्ही मान्य केलं पाहिजे. पण दुसरा महत्त्वाचा मुद्दा एवढा आपण सगळ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे की R T E right to एज्युकेशनच्या माध्यमातून प्रायव्हेट शाळांमध्ये पंचवीस टक्के काही गरीब विद्यार्थ्यांसाठी राखीव असतात, ते तुम्ही कॅन्सल करताय. म्हणजे गरिबांनी शिकू नये अशी तुमची इच्छा आहे का? दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की तुम्ही त्यामध्ये असं सांगितलंय की दहा एक काहीतरी दहा ते पंधरा किलोमीटरच्या अंतरावरती जिथं शासकीय शाळा असतील त्या शाळां तिथे आरटीई लागू केले जाणार नाहीये. त्या शासकीय शाळांची आज परिस्थिती काय माहिती आहे का तुम्हाला? त्या शासकीय शाळांमध्ये त्यांना मूलभूत सुखसुविधा दिल्या जात नाहीयेत. आरटीईच्या माध्यमातून असतील, त्यांना सीबीएसई असतील किंवा केंद्र केंद्राच्या माध्यमातून ज्या शैक्षणिक संस्था चालू असतात त्यामध्ये गरीब विद्यार्थ्यांना जे शिक्षण दिलं जातं ते पंचवीस टक्के तरी त्यांना भेटू द्या, त्यांच्या पदरात पडू द्या. काही तुमच्या घर घरातून तुम्हाला पैसा भरावा लागत नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की काही खाजगी शैक्षणिक संस्थांचं असं म्हणणं आहे की आरटीईच्या माध्यमातून आम्ही त्यांना ॲडमिशन दिल्या मुलांना, पण जो पैसा आमच्या याकडे यायला पाहिजे तो शासनाकडनं आलाच नाही, मग हा पैसा गेला कुठे?
कागदांवरती हिशोब तंतोतंत तुम्ही लावू शकतात. तुम्ही जर का प्रत्येक मतदारसंघातल्या मतदानाचा हिशोब लावू शकता तर कागदावरती हिशोब पण लावू शकता, पण ग्राउंड लेवलवरती काम होताना आम्हाला तरी दिसत नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की विद्यार्थी मुंबई असतील, नाशिक असेल, नागपूर असेल, या मोठमोठ्या शहरामध्ये शिक्षणासाठी येत असतात, त्यांना वसतिगृह उपलब्ध करू शकत नाहीये तुम्ही, एवढी साधी शासनाची पात्रता राहिली नाही. जे वसतिगृह आहेत ते जुन्या काळापासून आतापर्यंत चालत आलेले आहेत. शासन बदलतंय, एका रात्रीत आमचे मंत्री मुख्यमंत्री बदलतायत, पण परिस्थिती काही राज्याची बदलत नाहीये. खड्डे तिथंच तेच राहत आहेत. आज रस्ता बांधल्यानंतर पाच महिन्यांनी, सहा महिन्यांनी, पाच वर्षांनी तो पावसात वाहून जातो. या सगळ्या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की अयोध्येमध्ये Maharashtra भवन उभा करू असं अर्थसंकल्पामध्ये सांगण्यात आलं. का Maharashtra मध्ये Maharashtra भवन उभं राहू शकत नाहीये? अयोध्येतच आवश्यकता आहे का? अयोध्येमध्ये केंद्र शासनाच्या माध्यमातून असेल किंवा अख्ख्या देशात देशभरातल्या लोकांच्या माध्यमातून असेल, जे राम श्रीरामांचं मंदिर उभं केलं गेलं ते आस्थेचं प्रतीक झालं. Maharashtra चा प्रतीक जर का बनवायचं असेल तर Maharashtra त निर्माण करा, का Maharashtra युपीमध्ये घेऊन जायचं आहे? बुलेट ट्रेन जशी तुम्ही चालू केली अहमदाबाद टू मुंबई, काय करायचं? जसं आमच्या एका नेत्यांनी सांगितलं होतं की मुंबई गुजरात अहमदाबादमध्ये जाऊन करायचं काय, फाफडा खायचं का जिलेबी खायची, करायचं काय जाऊन? बांधायची असेल तर मुंबई ते दिल्ली बांधा की जो मोठा मार्ग आहे तो आम्हाला कमी वेळामध्ये साध्य करता आला पाहिजे. या सगळ्या गोष्टीचा विचार राज्यकर्त्यांनी करणं गरजेचं आहे, त्यानंतर मतदारांनी करणं गरजेचं आहे. धन्यवाद.
एकंदरीत तरुणांना आणि एकंदरीत शैक्षणिक क्षेत्रात काही मिळालं नाही आणि जे Maharashtra सदन होते ते सुद्धा युपी बिहारमध्ये होते, राम जन्मभूमीमध्ये. त्या सगळ्या विषयावर चर्चा चालत असताना या अर्थसंकल्पनातून अर्थसंकल्पनातून ajit pawar जे आहेत ते ajit pawar अर्थमंत्री म्हणून पास झाले का नापास झाले? काय सांगता शेवट?
सध्याच आजचा जो आता अर्थसंकल्प जाहीर केलेला आहे त्यातून मला एक आता एक असं सुचलं की युपी बिहारमध्ये Maharashtra सदन होतं या, म्हणजे मला ते कल्पनाच्या पलीकडे जातं या. कारण काय आहे की असं होतं की युपी आणि बिहारच्यांना Maharashtra मध्ये Maharashtra सदन बांधण्यासाठी आतापर्यंत त्यांनी प्रयत्न केले, पण Maharashtra ला सध्याच्या परिस्थितीला युपी आणि बिहारमध्ये Maharashtra सदन करावं लागेल. कारण मला कधी कधी असं वाटतं की या सध्याच्या परिस्थितीला जे Maharashtra मधून Maharashtra तील उद्योग जे बाहेर देश राज्यामध्ये चाललेले आहेत त्याचा वेध पाहून करा कदाचित अजितदादांनी जाहीर केला असेल की युपी बिहारमध्ये Maharashtra सदन करावं, कारण उद्याच्याला भविष्यात आमच्या पुढच्या पिढीला युपी बिहारला रोजगारासाठी जावं लागेल आणि त्याची राहायची सोय होईल. ह्या अर्थसंकल्पातून मला भविष्याचा वेध अजितदादांना खरंच चांगला लावलेला दिसत आहे. कारण ह्या राजकारण्यांनी ज्या मागच्या काही वर्षामध्ये आपण पाहतोय, या फडणवीसांनी जे Maharashtra मध्ये मागच्या दोन हजार चौदा पासून Maharashtra ची संस्कृती, राजकारणाची संस्कृती, सामाजिक सोशल संस्कृती जी बिघडवलेली आहे, हे Maharashtra च्या संस्कृतीला, इतिहासाला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हानी बसलेली आहे की ही आपण कधीही कदापि लवकर भरू शकणार नाहीये. ह्या अर्थसंकल्पातून एवढंच दिसत आहे की यांना भविष्याचे वेध लागलेले आहेत. कारण यांना गुजरातला उद्याच्याला आपले कामगार पाठवायचे म्हणून बुलेट ट्रेन केली, Maharashtra सदन केलं. म्हणजे अर्थसंकल्पामध्ये मला असं तर खूप मोठा असा एक वेध दिसलेला आहे बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की शेतकऱ्याबाबत त्यांनी ज्या पोकळ घोषणा केलेल्या आहेत त्या पोकळ घोषणा थांबवून शेतकऱ्यांची कर्जमाफी केली पाहिजे. कारण सध्याच्या परिस्थितीला शेतकरी हा एवढा प्रचंड हवालदिल आहे, शेतकऱ्याच्या मालाला कोणत्याही प्रकारे भाव भेटत नाहीये. अठरा टक्के जी एस टी शेतकऱ्याच्या बियाणावरती आणलेली आहे, बी बियाणावरती आणलेली आहे. जी शेतकऱ्याच्या सामान्य बाकीचे नोकरदार वर्ग म्हणतो की शेतकरी वर्ग टॅक्स भरत नाही. अहो, शेतकरी वर्ग जेवढा टॅक्स भरतो तो कोणीही शेतकरी वर्गावर टॅक्स तुम्ही सुद्धा भरत नाही. हा शेतकरी वर्ग डायरेक्टली इनडायरेक्टली टॅक्स भरत असेल, त्याच शेतकरी वर्गाच्या मालाला कोणत्याही प्रकारे नाव भाव भेटला नाहीये. एवढंच या अर्थसंकल्पातून म्हणणं आहे की माझा हा फसवा अर्थसंकल्प केलेला आहे इलेक्शनच्या दृष्टीने.
ajit pawar यांनी जो अर्थसंकल्प मांडला तो अर्थसंकल्प इलेक्शनच्या धर्तीवर फसवा अर्थसंकल्प आहे. ajit pawar यांचा हा अर्थसंकल्प शेवटचा अर्थसंकल्प असू शकतो अशी जी बोचरी टीका आहे ही टीका या सगळ्यांकडनं करण्यात आली. त्याचप्रमाणे इथले Maharashtra चे उद्योगधंदे येत्या काळामध्ये गुजरात गुजरातला जातील का काय आणि इथल्या लोकांना गुजरातमध्ये राहण्याची संधी, इथल्या लोकांना युपी बिहारमध्ये राहण्याची संधी मिळावी म्हणून राम जन्मभूमीमध्ये Maharashtra सदन बांधण्यात येते का, अशा पद्धतीची जी टीका आहे ही टीका या सगळ्यात त्यांनी सगळ्यांनी केलेली आहे. MaxMaharashtraसाठी मी सागर अलकुंटे, पुणे.